वाणिज्य क्षेत्रातील विद्यार्थ्यांना फक्त वाणिज्य क्षेत्रात संधी नसून अलीकडे नवनवीन उद्योग क्षेत्रात संधी उपलब्ध होत आहेत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आपल्या आई-वडिलांविषयी आदर ठेवावा, तसेच महाविद्यालयामध्ये शिकत असताना फक्त एका गोष्टीवर केंद्रित न होता व्यापक दृष्टिकोन ठेवावा. आपल्या यशामध्ये आई-वडिलांचा खूप मोठा वाटा असतो, त्यामुळे अल्प गोष्टींवरती समाधानी न राहता दूरदृष्टी ठेवावी, असे प्रतिपादन करताना प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षण करावे. पर्यावरण रक्षण ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, असे मत सर्वेश जोशी यांनी व्यक्त केले. हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्सच्या पन्नासाव्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कस्तुरबाई अध्यापक विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अश्विन बोंदार्डे, वालचंद कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मिताली कुलकर्णी व संस्कृती शिंदे यांच्या ईशस्तवनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा यांनी महाविद्यालयाच्या कार्यावर प्रकाश टाकताना महाविद्यालयीन प्रगतीचा चढता आलेख आपल्या अहवालातून सादर केला. समन्वयक डॉक्टर नवराज काळदाते यांनी प्रास्ताविक केले. सी ए डॉक्टर सुनील इंगळे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक अजित देवसाळे, कुमारी अनुष्का कारंडे यांनी केले. प्राध्यापक डॉक्टर पंकज डोळस यांनी उपस्थितांचे आभार मानले. बक्षीस वितरण सोहळ्यास महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुमारी मिताली कुलकर्णी व संस्कृती शिंदे या विद्यार्थिनींनी गायलेल्या पसायदानाने सोहळ्याची सांगता झाली. पारितोषिक वितरण सोहळ्यात विविध क्षेत्रात यश प्राप्त केलेल्या एकूण चारशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. तसेच राष्ट्रीय पातळीवर डायव्हिंगमध्ये एकवीस सुवर्णपदके व सतरा रौप्य पदके प्राप्त करणारी महाविद्यालयाची सुवर्णकन्या ईशा वाघमोडे हिची शासनाच्या क्रीडा कोट्यातून भारतीय रेल्वेमध्ये तिकीट चेकर म्हणून निवड झाली, त्याबद्दल तिचे विशेष अभिनंदन करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.